वारंवार सांगितलं मी शेतकऱ्यांचे बिल्डर पैसे देण्यासाठी आग्रही होते पण आमदार गणपत गायकवाड ते पैसे स्वतः बळकवायचा प्रयत्न करत होते शेतकरी गोरगरीब असल्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होत होता माझ्यासारखा जेव्हा त्यांच्यासाठी अन्यायासाठी धावून गेल्यानंतर ही अवस्था माझ्यासोबत झाली तर आपण सर्वसामान्यां बाबतीत बद, बद, आमदार गायकवाड कशा पद्धतीचा क्रूरपणा त्यांनी दाखवला हे आपल्या सगळ्यांनी पाहिलं आहे मला वाटतं मी येणाऱ्या काळामध्ये न्यायालयीन लढाई लढेल आणि शेवटपर्यंत न्यायालयाच्या माध्यमातून लढेल जेणेकरून असा प्रकार जीवनामध्ये कोणासोबत घडणार नाही प्रत्येकाला परिवार असतो तसा माझासुद्धा परिवार आहे माझासुद्धा परिवार माझ्या एकट्यावर चालतो तो आज उघड्यावर पडला असता पण आप अमाप लोकांच्या प्रार्थना आशीर्वाद माझ्या आईच्या आशीर्वादाने माझ्या आईवडिलांच्या पुण्याईने मान्य श्रीकांत शिंदेसाहेबांच्या प्रयत्नाने मी आज आपल्यासमोर आहे त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद